तुमचं पूर्ण नाव सांगा.
विठ्ठल मारुती ठोंबरे.
यांचं परिचय करा.
हे आमच्या पत्नी आहेत कमल विठ्ठल ठोंबरे, ती सुनबाई सारिका बाळासाहेब ठोंबरे, हे बंधुराज हे बाबा मारुती ठोंबरे, हे नातरुंड आहेत दोन.
सुनबाई. बरं बरं
आणि या नातरुंडाला सुद्धा कुलघराण्याची अशी भावना पूर्ण तयार झाली.
बरोबर. त्यांनी तेवढं सहकार्यच केलेलं आहे. तुमचे डोळे भरून आले. काय होतं माहितीये का, ज्यावेळेस एखादी व्यक्ती आपल्याला मनापासून सहकार्य करत असतील त्यावेळेस जवळच्या नातेवाईकापेक्षा त्यांचा आदर फार मोठा असतो आणि तुमच्या त्या हृदय भरून आले त्याच्यावर दिसून येत. तुमचं हे ऑपरेशन किती दिवसापूर्वी झालं?
दीड महिना झाला.
दीड महिने झाला.
दीड महिना झाला. हा, आम्हाला भीती वाटत होती, त्यामुळं त्या लोकांनी सहकार्य चांगलं केलं. भिकाभाऊ खेनट, नाना जगताप, दिलीपराव गायकवाड,
पवार,
निर्मला हनुमंत पवार, त्या एक मनाच्या करून घ्या.
बर बर
आमच्या बऱ्याचशाच पाहुण्यांचं ऑपरेशन झालंय, विठ्ठलराव तुम्ही येऊ नका. त्या मला सतत म्हणायचे की विठ्ठलराव तुम्ही ऑपरेशन करून घ्या, आमच्या दोन तीन पाहुण्यांचे ऑपरेशन झालंय, तुम्ही भिवू नका.
हा हा.
अगदी निर्मला हनुमंत पवार यांचं सुद्धा अगदी लय सहकार्य झालं. गायकवाड, भिकाभाऊ खेनट, अगदी दोन चार लोकांनी मला चांगले सपोर्ट केलं, मार्गदर्शन केलं.
तुमची भीती घालवली.
भीती घालवली हो. भिकाभाऊ खेनट मी स्वतः मुंबईला आले, ऍडमिट करायचे होते त्या दिवशी.
बर. या ठोंबरे कुटुंबामध्ये विठ्ठल ठोंबरे यांच्या गुडघ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे काही दिवसापूर्वी आणि ते गुडघ्याचं ऑपरेशन झाल्यामुळं त्यांना आज चांगल्या पद्धतीत त्याचा लाभ झाला आणि ते ऑपरेशन झाल्यामुळं ते शेती कामामध्ये त्यांचं वैवाहिक जीवन आणि पुढील काळामध्ये चांगलं जीवन जगू शकणार आहे. या निमित्ताने त्यांनी आम्हाला फोन केला आणि केलेल्या कामाचं पावती म्हणून त्यांनी राहुल कुल यांचे मनापासून आभार व्यक्त केलेले आहेत. याच संदर्भामध्ये आज आपण विठ्ठल ठोंबरे यांच्या संग चर्चा करणार आहोत. चला, तुम्हाला काय आजार होता नेमका?
नमस्ते. गुडघं दुखी, गुडघं दुखायची, चालायला जमत नव्हतं. थोडं एक शंभर फूट चाललं तरी जमत नव्हतं, असं पटकन कधी बसत असं व्हायचं. मग मी एक दोन वर्ष काढलं कसं तरी, पण या गणपतीपासून काय जमाना. मग नातेला सोडायला होतो कामटवाडीला, नाना जगताप हे म्हणायचे, आपले आमदार राहुल दादा कुल यांच्या निधीतून आपण ऑपरेशन करून घेऊ, कशाला तुम्ही असं काढता. चाल
नक्की तुम्हाला आजार आजार कसा होता? तुम्ही कुठं कुठं दाखवलं काय?
मिलिटरीच्या दवाखान्यात धावलं. मिलिटरीच्या दवाखान्याने बाबा सांगितले पाच सहा लाख खर्च येईल. तिथे गेलो पुण्याला, चेक करून आलो. ते म्हणले बाबा तुमचं मिलिटरीत कोण नसल्यामुळे काय होत नाही. म्हणलं बाबा गाव दत्तक घेतले का होत नाही? तुम्ही मग कशासाठी गाव दत्तक घेतलं? नाही म्हणले तरी बी नाही करू शकत एवढा मोठा खर्च, आम्ही दोन अडीच लाखापर्यंत करू शकतो. त्यानंतर माघारी आलो आणि वर्षभर घरी थांबलो. मग सरकारी दवाखान्याच्या बोललो गोळ्या किंवा त्यांच्या कॅल्शियमच्या गोळ्या, पेनकिलरचे इंजेक्शन असं घेऊन एक वर्षभर दीड वर्ष काढलं.
म्हणजे तुम्ही तो आजार आहे तोपर्यंत फिरत होता मुळात.
फिरत होतो फिरत होतो मिलिटरीच्या दवाखान्यात जायचो, त्यांच्या गोळ्या आणायचो, सरकारीतल्या आणायचो. राजकीत नाही कुठं गेलो, पण ह्या दोन्ही दवाखान्याचा पिक्चर वाढला नाही.
फरक पडला का त्यावेळेस?
नाही नाही तात्पुरता फरक पडायचा, इंजेक्शन पुरतं एक दोन तीन दिवस. ते दोन तीन दिवस झाले की परत हाय म्हणून चालच. मग असं काढले. या गणपतीपासून काय जमाना. नाना जगताप म्हणायचे कशाला काढता, करू ऑपरेशन, काय लोक करा म्हणायचे, काय नको म्हणायचे. ह्याच्यामुळे थोडं एक वर्ष दीड वर्ष मी असंच घासलं. आता जमाना गणपतीपासून मी दादाकडे गेलो, दादा म्हणले भाऊ करून टाकू आपण, काय तुमचं असेल
ऑपरेशन करायचं ठरलंय आता.
ठरलं मग. हो, तर कुलगारांनी चांगली म्हणजे आम्हाला साठी
सरकारी केलं.
आणि आता पहिल्यापासून मुलाच्या आयट्याला माझे नातवंड स्वतः सांगा
आपल्या तालुक्यामध्ये आमदार राहुल कुल यांना आरोग्य दूत मानले जातात आणि त्याचा अनुभव तुम्ही स्वतः घेतलाय.
हो स्वतः घेतलं.
ऑपरेशनला किती खर्च सांगितला होता तुम्हाला?
इथं पुण्यात सांगितलं सहा सात लाख होईल, पण तिथं नऊ लाख झाले. दादांनी साडेसात दिले, मुख्यमंत्र्यांनी पण काहीतरी आली बाकीची तेव्हा काय नाही माहिती. अशी हिशोबाने होऊन गेले. आणि दादाच्या पियाने सहकार्य भरपूर केले. ऍडमिट होतो असं नाही की तुम्ही जा तिथं व्हा असं काही नाही.
स्वतः ते येत.
स्वतः ती पुण्यात आली, ऍडमिट केले, मग निघून आली.
ऑपरेशन कुठे झालं तुमचं?
अं, कोकिळाबेन धीराबाई अंबानी या ठिकाणी झालं मुंबई.
मुंबईला. ऑपरेशन झाल्यावर कसं वाटतंय आता तुम्हाला?
नाही नाही, एकदम फ्रेश, एकदम फ्रेश म्हणजे पहिल्यासारखं अगदी उमेदवारी चालत होता असं चालतोय मी, दुखत नाही काय नाही. येळा करून आता दीड महिना झाला मी दो डबल मजलीचे ना दोनदा उतारतो, सकाळचा एकदा संध्याकाळी एकदा व्यायाम करतो, काही वाटत नाही.
मग तुम्ही राहुल कुल आणि त्यांच्या परिवाराला किती दिवसापासून ओळखता?
सुभाष अण्णाचं गोड्याचं चिन्ह होतं तेव्हापासून,
बर बर पहिली निवडणूक लढवली.
पहिली निवडणूक तेव्हापासून अजिबात सोडलं नाही चिन्ह. कुल घराण्याला सोडलं नाही आम्ही, पण आम्ही अण्णाच्या घराला सोडलंच नाही. तेव्हापासून आम्हाला माहिती आहे कुल घराण्याची आवड.
बर बर.
त्यांना आम्ही अगदी पुढे त्यांचा कार्यक्रम असेल किंवा सभा असेल ती आम्ही गाठणारच. त्याची आवड त्या घराण्याला. आणि तशी आमच्या मुलाला लागली, नातांना बी लागली की बाबा निवडणूक आली की आपलं कोणचं चिन्ह आहे
बर.
ते त्यांनी विचारणार, ते सांगितलं की मग त्याच्यावर पोरांचा परिचय.
म्हणजे
त्यामुळं आम्ही त्या घराण्याचे उपकार विसरू शकत नाही.
सायकल सायकलीवर प्रवास केला त्यांच्या घरात.
बर बर.
की कुल घराण्याला आम्ही अगदी विसरू शकत नाही, त्यांचे एवढे उपकार आहे आमचे. त्यांनी अशी मोठी मोठी आमची दोन तीन कामं केली. बाबा पुतण्याचे आमच्या हृदयाचं ऑपरेशन होतं, त्यासाठी मोठे अण्णांनी सहकार्य केले, किंवा आमच्या मुलाच्या शिक्षणाकरता दादांनी बी सहकार्य केले, आणि आता माझ्यासाठी बी स्वतःसाठी केले.
किती दिवस होता तुम्ही दवाखान्यामध्ये?
अकरा दिवस होते, अकरा दिवस.
अकरा दिवस. तुमच्या बरोबर कोण होतं?
आमच्या मंडळीच्या मामाचा मुलगा होता.
बर बर. तुम्हाला ऑपरेशन करता वेळेस काय भीती भीती वाटते?
अजिबात काही नाही वाटलं. काय मानक्यात आपलं इंजेक्शन देतात असं टोचलं आणि त्यानंतर पाय बधीर झालं की झोप आली. ऑपरेशन होतं काही कळलं नाही काय नाही. ऑपरेशन झालं की त्यांनी उठावलं, म्हणजे उठा बाबा झालं ऑपरेशन. बुधवार दिवस होता, एकोणतीस तारखेला झालं, परत तीन तारखेला दुसरं झालं.
म्हणजे दोन ऑपरेशन झाले.
दोन्ही गुडघ्याची संग केली, संग दोन्ही गुडघ्याची संगच केली की हे एकोणतीसला झालं, हे तीनला लगेच केलं.
बर बर. हा.
का तर मला बऱ्याचशाच लोकांनी सांगितलं होतं की बाबा केलं तर दुईचं केलं तर व्यवस्थित होतं, एकाचं केलं की दोन महिने केलं की परत तेच, त्यापेक्षा थोडी होतो ताण पण लगेच होऊन गेलं की व्यवस्थित होतं, परत दोन महिन्याने जायचं. ती जरा दादाच्या पियाने सहकार्य चांगलं केलं की बाबा तुम्ही पटकन सगळं दोन्ही करून घ्या, तुम्हाला काही जमतच नाही.
किती तारखेला झालं ऑपरेशन तुमचं?
ऑपरेशन एकोणतीसला झालं मागल्या महिन्यात, हा मागच्या महिन्यात, हे दुसरा महिन्यात.
एकोणतीस. आता मागच्या महिन्यात. आता काय त्रास वगैरे काय होतो?
अजिबात अजिबात नाही त्रास, बिलकुल बिलकुल त्रास नाही. आता जिना चढतोय उतरतोय म्हणल्या विषयी संपला.
ऑपरेशन व्हायच्या अगोदर तुम्हाला काय त्रास व्हायचा?
ऑपरेशन व्हायच्या आधी चालायच जमत नव्हतं. एक दहा मिनिटं कोणाच्या मैत्याला गेलं तर नजेली व्हायचं म्हणलं तर जमत नव्हतं, कधी पटकन बसन असं वाटायचं, दमच नव्हता निघत. म्हणजे इतकं अशा यात नाही यायच्या की कधी पटकन बसन. संक्रांतीच्या आंधळीशी सोनबाईचे चुलता वारला, तिथे गेलो आम्ही संध्याकाळी सहा वाजलं, अगदी पाचशे फुटा घरापासून मैत नेली असं पण थंडी झाली, तेवढं गेलो ना आलो. सकाळच्या बारी सावडा गेलो, तिथं श्राद्धांजली थोडी व्हायला गेलो, तू दहा मिनिटं उभा राहायला कधी खाली टेकन असं झालं,
म्हणजे गुडघ्यामुळे तुम्हाला उभं राहता येणार.
अजिबात उभंच राहता येत नव्हतं. म्हणजे कशाला तरी टेकून उभा राहा किंवा बसून उभा राहा किंवा एखाद्या गाडीला टेका, म्हणजे याच्याशिवाय पर्याय नव्हता. मोकळाच उभा राहता येत नव्हतं. या गणपतीपासून पुढे खूप त्रास होत होता. मग ते यत्नाने चार सहा महिने यत्नामध्ये इलेक्शनच्या काळात आधीच दादानी आम्हाला पाठवलं होतं. दादांकडे आम्ही गेलो, बाबा म्हणलं पियाचा फोन लागा ना, काय करायचं ऑपरेशन. तर दादानी देवळात आम्हाला देवाच्या सांगितलं, तुम्ही आता त्या पियाचं ऑपरेशन झालंय, महिनाभर थांबा, निवडणूक व्हाऊ द्या, मी निवडून नाही आलो तरी तुमचं ऑपरेशन करील माझ्या खर्चाने, पण तुम्ही मनात पोलीस शंका आणू नका.
येणार आहे आम्हाला शंभर टक्के माहिती.
येऊ नाही तर नाही. दादानी काय सांगितलं होतं, मी नाही आलो तरी तुमचं ऑपरेशन करणार माझ्या खर्चाने.
म्हणजे तुम्हाला दिलेला बोल त्यांनी पाळला, तुम्हाला दिलेला बोल त्यांनी पाळला, तुमचं ऑपरेशन झालं.
हा.
तुम्हाला काय वाटतंय मावशी? काय वाटतंय का ऑपरेशन झाले आता कसं वाटतंय?
बरोबर. पहिलं चालायलाच नव्हतं
अजिबात चालायचं
अजिबात नाही. जे घरात बोलायला जेवायचं बसलं खाट खाटून उठू वाटत नव्हतं बाहेर.
अहो
मग त्याला बेकार अवस्था असेल,
हम्म.
अहो लघवीला जायचं म्हणलं तर रात्रीचं उठायचं म्हणलं तर नको वाटायचं, उठायचं
चालणं बिलणं
रडकुंडीला यायचं.
जमत नव्हतं. अगदी धरून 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 कशाला तरी चालायचं, तवा जमायचं.
हिथं बसलं तर तिकडं त्या घरात येऊ वाटत नसायचं.
एवढी कंडिशन बेकार झाली.
आता चांगलं चालतंय,
चांगले झाले, ऑपरेशन चांगलं झालं.
चांगलं झालं.
लोकांनी माहिती आपल्या जे राहुल दादा कुलचे आमदारांनी जिथून झालेली त्यांनी माहिती आम्हाला दिली होती, बुवा चांगलं होते, तुम्ही करून घ्या, घेऊ नका. मला एक नॉर्मल बीपी होता, आपल्या सरकारी दवाखान्यात चेक केलेलं, शुगर काय नव्हती. हे ऑपरेशन झाल्यानंतर ती गोळी सुद्धा माहिती आहे डॉक्टरनी बंद केली. म्हणजे तुम्हाला बीपी बीपी अजिबात काही नाही, बंद करून टाका.
बर,
एक ऑपरेशन झालं म्हणजे तिथं एक तर अगदी इतका फ्रेश वाटायला लागलं.
चांगलं झालं.
हा, म्हणजे शंका पडली मनात.
तुमची मनातली भीतीच गेली, मनातली भीती.
हो हो, नॉर्मल बीपी होता तो सुद्धा गायब झाला.
आता तुमचं ऑपरेशन झालंय, तुमच्यासारखे अनेक पेशंट आहेत, त्यांना काय सांगताल तुम्ही?
शंभर टक्के सक्सेस होतंय, हे केलंच पाहिजे आणि करून घ्या, या अंगावर काढू नका. आता मी सांगितलं उलट मला एक दोन भेटायला लोक आली होती, एक आमचीच पाहुणी खामगाव फाट्यावर सरके म्हणून, आणि गरीब कुटुंबातले बकरी वळते, आता काय विषय गेलं, तिला मी सांगितलं तू करून घे. ती म्हणते नाही मला भीती वाटते. अरे म्हणलं मी येतो या संगती, देऊ नको. अजून पंधरा दिवस नाही झालं, तिला इतकं सहकार्य केलं की तू कर, आपले आमदार चांगले निधी देत्यात, होऊन जाते, चांगले, तू भिवू नको. ती बाई भीती तिला हो ऑपरेशनला भीते, त्यामुळे ती नको म्हणतो.
येतोय माणूस ऑपरेशनला, मग ऑपरेशन करून आल्याच्या नंतर तुम्ही भेटला का दादांना?
हो भेटलो ना,
कधी भेटले?
काल किती तारखेला? नऊ नऊ तारखेला भेटलो दादा.
बरं.
आता आहे ना नऊ तारखे.
काय सांगितलं दादाला?
आता तिथे इतकी गर्दी की शे पाचशे माणूस, दादाचं तोंड दिसना, त्यामुळं काही बाकीची मुलाखत करता नाही आली. काही पियाला थोडं सांगितलं होतं मुलांनी, तेवढं सांगितलं. त्यांची आई सांगते मुलाखत केली सगळे, बाबा व्यवस्थित झालं असं तसं आईंना सांगितलं. पण दादा सांगते मुलाखत करताना आली की शे पाचशे माणूस तिथं, अगदी ज्याचं काम झालंय ते सुद्धा साईटला व्हायना मावाळासारखं तिथं, तुम्ही काय सांगता.
थोडं
ते आपलं फक्त ऑपरेशन झालंय दादा, व्यवस्थित झालं, फोटो काढले ना आलो नाही. माणूसच तुटाना तिथलं, सांगाय काय वेळच नाही, तोंडच दिसना एवढं करत जागा नाही तिथं, गाड्या सुद्धा लावायला माणसं उभे राहायला. मग दादा आले, दादाशी दादा मग ऑफिसमध्ये होते, तिकडे लोकांची अशीच कामं घेऊन आलेली. तिथून उठली जुन्या बंगल्या पुढे आली. मग आता ही मेन मेन लोक काय भेटणार, ते भेट देऊन जाणार आहे. त्या लोकांसाठी तासभर थांबले, पण काय भेट देऊन जाणाऱ्या लोकांची इतकी कामं झाली की दादाचं तोंड दिसना एवढी गरज भरपूर. त्यामुळं मुलाखत दादा सांगते जास्त करायला वेळच नाही, लोकच तुटाना,
ऑपरे ऑपरेशन झाल्याच्या नंतर आता चालायला काय त्रास तुम्हाला?
अजिबात काही नाही,
चालतंय?
दणदणीत चालतोय व्यवस्थित, काही दुखत नाही काय काय नाही.
उभा किती वेळ राहताय काय?
दोन तास म्हणा तीन तास म्हणा उभं राहायचं म्हणलं तरी काही अडचण नाही. आता पहिले दहा मिनिटं जमत नव्हती, सरांदली वास्तूर जमत नव्हतं, तसं आता काही नाही. आता मोकळं उभं राहू शकतो, जिना करतोय, काही तकलीफ नाही, चालायला काही तकलीफ नाही.
आता नातवंडला घेऊन खेळताल का?
गेलते ना.
दोनदा तीनदा नातवंडांना पाडलंय.
ते ती नातवंड सूनबाई मुलगा दोन्ही नातवंड ते जाऊन आल्या सगळे भेटून.
बळच लावायचं आम्ही गाडी पोरं घालवायला येतं नंदीवाल्याच्या आळी.
त्याला म्हणलं ना, म्हणलं बाबा तुला शाळेत घालवायसाठी मी ऑपरेशन केलंय.
तुम्हाला इतके आमदारांच्या माध्यमातून तुमची बरेचशी कामं झाली असं तुम्ही सांगताय, मग तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये काय वाटतंय तुम्हाला?
आम्ही कुल घराण्याला विसरू शकत नाही आणि त्याचे उपकार आमच्यावरचे भेटणार नाही, एवढे त्यांनी उपकार केले आमचे. कुल घराण्याचे भरपूर उपकार आहे आमच्या,
ते उपकार भरपूर त्यांचे आहेत आमचे.
त्यामुळं आमची नातवंड सुद्धा विसरू शकणार नाही. का तर कधी मी काम घेऊन गेलोय आणि दादाने नाही केलं असं कधीच झालं नाही. कुठलं काम असू दे ते दादांनी केलं आणि अण्णांनी केलं.
अण्णांच्या काळापासूनच जात होतो ना आम्ही ते सायकलीवर येत.
चौऱ्याण्णव सालापासून मी अण्णाकडे जातोय, चौऱ्याण्णव मध्ये. तेव्हा दादा दहावीला होती. कितीला होती दादा? दहावीला. दहावीला दादा असताना मी त्यांच्या घरी, जुन्या घरी रावमध्ये जायचो,
गावात जायचो, गावात गावात होतो.
बारा बसायचो. त्या आजींची झाडलोट झाली की आजींनी बोलावलं, कुठल्या अण्णा या, मग जायचो. पहिला नंबर माझा असायचा,
म्हणजे बऱ्याच दिवसापासून तुम्ही त्या घरी जाताय.
पहिला चेट्याला तिथंच जायचो. त्या काळात पाटस कारखान्यावर अण्णांनी सत्कार ठेवली होती सत्तर टक्क्याच्या पुढच्या मुलांचं दहावीची. त्या टायमाला दादा सुद्धा दहावीला होता.
आता ती साल मला सांगता येत नाही बरं का. आमचा पुतणे बी होता, आमच्या गावातल्या दोन तीन पोरांचे सत्कार होते. दहावीतल्या मुलांनी सत्तर टक्क्याच्या पुढं मार्क पाडलेले त्या मुलाचं होतं सत्तर टक्क्याच्या पुढच्या मुलांचा दादाने सत्कार ठेवली होती.
आपले गाव तिथे.
तुमचं जर ऑपरेशन नसतं झालं तर आज तुमची काय परिस्थिती आहे?
चालायच जमत नव्हतं, काय परिस्थिती, चालायच जमत नव्हतं,
अहो, जाग्यावर थांबावं लागतंय ना, काय करतो.
असं जागेवर बसूनच होतो, काही करीत नव्हतो.
शेतीतलं काम कोण करणार?
नाही नाही कामाला जात रानात जातच नव्हतो, जायला जमत नव्हतं. शंभर फूट चालायचा म्हणून काय शेतीत जाता. तुम्हाला सांगितलं ना, मैतीला गेलो की दोन चारशे फूट चाललो तर थंडी आली. बरं आता माणसा संत जावं लागलं ना, म्हणजे एवढं कंडिशन बेकार होत.
सकाळी नाश्ताही करून बाहेर आले ना, मग बाहेरच बसायचे, दुपारी पण बाहेरच जेवायचे.
म्हणजे जिथं बसेल तिथं नेऊन
तिथं जेवण.
हा, जिथं बसल तिथंच नेऊन द्यायचं सगळं.
द्यायचं सगळं.
आता या बंगल्यात आम्ही राहायला नव्हतो आलो, पोरच मध्ये बसलो.
आम्ही बळत चालायला बोलवायचं पण ती काय चलत नसायचं.
दुपारचं जेवण आम्हाला इथं यायचे,
म्हणजे आम्ही ह्या घराची होम शांती वगैरे केले आणि देव इथं आणून ठेवले, तर देवाच्या पाया पडायला सुद्धा येत नव्हते.
आता त्यांचं दुखतच असन.
त्या घरातून हात जोडायचे, जुन्या घरातून, इथं येतच नव्हते कसले. आता पूर्ण फिरतात बाहेर, हे सगळे वरच्या मजल्यावर जातात, थोडा वेळ तिथं व्यायाम करतात, बसतात, मग खाली येतात.
फिरतात सगळे.
चालायच जमत नव्हतं, येता काय म्हणजे नकोच वाटायचं. नंतर इकडं आलं तर मग परत तिकडे जायचंच नाही. किंवा इकडंच पाणी घेऊन या, जेवायला इकडं सामान, इथंच बसायचं, काटवून पोरच. असं एक दोन वर्षे अगदी कठीण काढली.
म्हणजे अक्षरशः पांगळेपणाचं दोन वर्ष तुम्ही सोसल्या,
हम्म
चांगलीच बसली, चांगली चांगलीच बसली.
चांगलं सोसलं. नाही उठलं की ह्या पोराला म्हणायचं तुझा आजा बरोबर आलं चालायला. ते म्हणायचं की चालायला येत नाही तात्या, तिथंच मागते जेवायला, तिथंच आणून द्यायचं.
म्हणजे नातरुणांनी आपलं पायावर वळायचे, तेवढं थोडं दाबायचे
आता तुम्हाला चालाय फिराय येतंय.
आणि सगळं येते. आणि कुलघराण्याचे उपकार आम्ही विसरू शकत नाही.
मित्रांनो, हे बघा, दौंड तालुक्याचे आरोग्य दूत आमदारांचं काम या परिवाराच्या माध्यमातून आपल्या समोर दिसत आहे. आणि त्या परिवारावर जे दोन वर्ष संकट आलं होतं, अक्षरशः घरात बसून असणारी व्यक्ती आज ऑपरेशन झाल्यामुळं अख्ख्या गावात फिरू शकते, चौ पंचक्रोशीत फिरू शकते. ही मोठी कामगिरी आमदारांच्या माध्यमातून यांचं ऑपरेशन झालं. आणि ऑपरेशन झाल्याच्या नंतर आज त्यांना मन भरून येत आहे की दोन वर्ष बसून काढले आणि दादांच्या सहकार्याने त्यांचं ऑपरेशन मुंबई या ठिकाणी झालं आणि आज ते गावभर फिरू शकतात. त्यांना बोलताना त्यांचं हृदय भरून येत आहे. एवढे उपकार कुल घराण्यांनी यांच्या कुटुंबावर केलेले आहेत. तर हे कुल घराण्याला कधी विसरू शकणार नाही अशी फॅमिली आहे. त्यांना भेटून मलाही फार त्यांचं कौतुक वाटतंय. आणि आज त्यांची समक्ष मुलाखत घेतली, त्या मुलाखतीमध्ये त्यांच्या सूनबाई आहेत. काय नाव तुमचं?
सारिका.
सारिका बाळासाहेब ठोंबरे त्यांच्या पत्नी आहेत. काय नाव?
कमल विठ्ठल ठोंबरे.
कमल विठ्ठल ठोंबरे. आणि स्वतः जे विठ्ठल ठोंबरे आहेत त्यांच्या संग आपण चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर त्यांचे भाऊ, काय नाव तुमचं?
बाबा.
बाबा मारुती ठोंबरे असं नाव. तुमचं काय नाव?
बायला बाई बरोबर.
बायडाबाई धोंडेबा बर्वे. आता या बर्वेबाई आमच्या यवतला असतात, परंतु इकडे आल्यात. यांची आमची
नाही नाही रोज असते आमच्या,
त्या रोज इथंच असतात.
भाऊ आहे ते.
हा.
ते आमच्या गावात दिलेले आहेत ना, त्यांचं मूळ गावच त्यांचं हाय यवतच्या, माहेर यवती, सासर कासुर्डी.
बर बर बर. हा, असं असं आमच्याकडे असतात त्या. आमची लय दिवसापासून ओळख आहे. हा हा.
पण ते.
त्यांनी त्यांचे बरेचसे काम केलेत, दादांच्या माध्यमातूनच त्यांची पण कामं केलेत त्यावेळेस पण. तर मित्रांनो, आज आपण या ठोंबरे कुटुंबाला भेटलो आणि त्यांनी झालेल्या प्रसंगाची आपल्या पुढे व्यथा मांडलेली आहे. हे आपण जन आधार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार.